भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Niphad तालुक्यातील पाचोरे वणी येथील प्रतिजेजुरीचे योगेश महाराज गवारे यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर भव्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणीचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी या रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचा शुभारंभ नाशिकचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जेजुरी संस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडकर उपस्थित होते. पाचोरे वणी येथील मंदिर परिसरामध्ये संपन्न झालेल्या या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल पाचशे पिशव्या रक्त संकलन करण्यात आलं असून गेल्या पाच वर्षात यावर्षी सर्वाधिक प्रतिसाद रक्तदान शिबिराला मिळालाय. याचबरोबर अनेक गरजूंनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असणाऱ्या आरोग्य तपासणी शिबिराचा देखील लाभ घेतला. आरोग्य तपासणी शिबिरात प्रामुख्यानं रक्तदाब, शुगर तपासणी आणि इतर अन्य रोगांवर मार्गदर्शन करण्यात आलं. सदर रक्तदान शिबिराचा शुभारंभ झाल्यानंतर सुरुवातीलाच पिंपळगाव येथील doctor Umesh Aher, doctor Ashwin Kumar More, doctor Atul Jain, doctor Jeevan Niphade, doctor Rohan More, doctor Sudhir Bhambar, doctor Naresh Vidhate यांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केलं. रक्तदान शिबिरामध्ये कार्यक्रमाला प्रामुख्यानं अर्पण रक्तपेढी नाशिक आणि श्री साईबाबा हॉस्पिटल तसेच प्रति जेजुरीचे सर्व सेवेकरी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
सर्वांना जय मल्हार. श्री मल्हारी मार्तंड देवस्थान पाचोरेवणी प्रतिजेजुरी या पावन पुण्यभूमीमध्ये सालाबादप्रमाणे चालत असलेला आपला अभिष्टचिंतन सोहळा आणि याच अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभपर्वकालावर योगयोगाने गुरुपौर्णिमा पण आलेली आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण गुरुवार योगेश महाराजांनी सांगितलंय का वाढदिवसानिमित्त नको शाल, नको श्रीफळ, नको हार, नको केक, त्याच्यामध्ये तुम्हाला काय मंदिराला मदत करायची त्याच्यासाठी पावती फाडण्यासाठी.
तर या गुरुपौर्णिमेचा आणि अभिष्टचिंतन सोहळ्याचा या दोनही योगायोग जुळून आलेला आहे. यावर्षी हे पाचवं वर्ष आहे की दरवर्षी आम्ही वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं असतं. मागच्या वर्षी तीनशे एक्क्याण्णव बॅगांचं रक्तदान होऊन जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी रक्तदान केलं आणि अर्पण पेढी ही अ, या प्रतिजेजुरी मंदिरामध्ये आवर्जून उपस्थित असते आणि सुंदर अशी या सेवेकरांसाठी सेवा देते. तर अ, या गुरुपौर्णिमेच्या पर्वकालावर एक मोफत शिबिर ठेवलेलं आहे आणि त्या डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी या डॉक्टर आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या मार्फत हे महाआरोग्य शिबिर हे पण आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत भरभरून रक्तदान शिबिराचं आज काम चालू आहे आणि पूर्ण दिवसभरात भरपूर असं योगदान होईल या रक्तदानाचं. आम्ही सर्व सेवेकरांना या गुरुपौर्णिमेच्या पर्वकालावर एक रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे असं समजून सर्वांना एक सूचित केलं की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या रक्तदानामध्ये सहभागी होऊन आणि रक्तदान केला करा. सर्वांना रामकृष्ण हरी, जय मल्हार.
आणि त्याचबरोबर योगेशजी महाराज यांचा आज वाढदिवस देखील. असा हा दुग्ध शर्करा योग. महाराजांना आम्ही शुभेच्छा देणे इतपत आम्ही पण नाही, उलट महाराजांच्या या वाढदिवसानिमित्त गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधत महाराजांकडनंच आशीर्वाद घेऊन आम्ही त्यांना पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतो आणि ह्याच आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.